हा आक्रोश आहे एका मुलीचा जिनं आपल्या वडिलांना गमावलं. हा आक्रोश आहे एका पत्नीचा जिनं आपल्या कुंकवाला गमावलं. कारण काय, तर गावातील रस्त्याचा प्रश्न. गावातील रस्त्याच्या प्रश्नासाठी एका विनोद पवार या नावाच्या व्यक्तीनं सगळ्यांसमोर पूर्णा नदीमध्ये उडी मारली. सगळे बघत होते, पण मदतीला कोणीच आलं नाही, ना प्रशासन ना पोलीस. एवढंच नाही, ज्यांच्यासोबत ते आंदोलन करत होते ते सुद्धा पुढे आले नाही. आणि आज हो त्याचं नव्हतं झालं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
झालं असं की पश्चिम विदर्भातील महत्त्वाकांक्षी असलेल्या जिगाव प्रकल्पात अनेक गावं पुनर्वसित झाली. त्यातील जळगाव जामोद तालुक्यातील आडोळ खुर्द या गावचं पुनर्वसन होते. या गावचं पुनर्वसन करणवाडी परिसरात करण्यात आलं. पुनर्वसन विभागानं रस्ता प्रस्तावित केला होता, तो गावकऱ्यांना मान्य होता. मात्र नंतर पुनर्वसन विभागानं तो रस्ता रद्द करून नवीन रस्त्याचा प्रस्ताव गावकऱ्यांसमोर ठेवला. मात्र नवीन रस्ता गावकऱ्यांना मान्य नव्हता, कारण तो रस्ता गावातून सोडून बाहेरून काढण्याचा डाव होता. पण गावकऱ्यांनी त्याचा कडाडून विरोध केला. पण प्रशासन मात्र त्याच रस्त्याच्या हेतून कामाला लागली. वारंवार गावकऱ्यांची नाराजी प्रशासनाच्या कानावरती घातली, मात्र प्रतिसाद काही मिळत नव्हता. यातच या डॅमवरती आडोळ गावठाण रस्त्याची मागणीसाठी एक महिना अगोदरच प्रशासनाला जलसमाधी आंदोलनाबाबत पत्रव्यवहार करण्यात आला होता. त्यावर कारवाई झाली नाही म्हणून पंधरा ऑगस्ट रोजी पूर्णा नदी पात्रात आंदोलक एकत्र जमले. त्यावेळी उपस्थित जिगाव प्रकल्पाचे काही अधिकारी सुद्धा हजर होते. त्यावेळी जिगाव प्रकल्पाचे काही अधिकारी देखील उपस्थित होते. गावकऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध केला. यावेळी आंदोलकांकडून प्रशासनाविरुद्ध घो-, जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. इथे पोलीस प्रशासनाला वारंवार जलसमाधी घेण्याचा इशारा देखील देण्यात आला. पूर्णा नदीला मोठा पूर आलेला. या ठिकाणी आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट देखील झाली. आंदोलक पूर्णा नदीच्या काठावरती उभे होते, पण इतक्यात आंदोलनांपैकी एक असणाऱ्या विनोद पवार यांनी काही काळाच्या आतच पूर्णेत उडी मारली.
अरे कुदला हा कुदला हो पवार साहेब.
पण इतक्यात आंदोलकांपैकी एक असणाऱ्या विनोद पवार यांनी काही काळाच्या आतच पूर्णेत उडी मारली.
अरे कुदला हा कुदला हो. अरे कुदला हा कुदला. अरे कुदला हा कुदला.
विनोद पवार सांगत होते की मला पोहता येत नाही, परंतु त्या ठिकाणी असलेलं पोलीस प्रशासन अधिकारी मात्र ते सगळं बघत होते एखाद्या देखाव्यासारखं. त्यांनी सगळ्यांसमोर उडी मारली तेव्हा सुद्धा ना अधिकारी समोर आले, ना पोलीस अधिकारी, ना तिथले आंदोलक सुद्धा बघत राहिले आणि व्हिडिओ काढत राहिले. परंतु त्यांना अडवायला, त्यांना थांबवायला किंवा त्यांना वाचवायला कुणीच पुढे आले नाही आणि विनोद पवार पूर्णेत वाहून गेले.
अरे कुदला हा कुदला हो पवार साहेब.
पवारांनी उडी मारताच या ठिकाणी मोठा गदारोळ झाला. आंदोलक गावकरी आक्रमक झाले. या घटनेने उपस्थित पोलीस यंत्रणा आणि गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. याची माहिती मिळताच जिल्हा प्रशासन देखील हादरलं. अतिरिक्त पोलीस अधीक्षक मोठा फौजफाटा घेऊन या ठिकाणी पोहोचले. पवारांनी उडी घेऊन बराच काल उलटला होता, तरी एनडीआरएफ पथक या ठिकाणी दाखल न झाल्यामुळे जमाव अजून आक्रमक झाला. याचवेळी गावकऱ्यांनी जिगाव प्रकल्पाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना धक्काबुक्की करत तात्काळ आमच्या आंदोलकाचा शोध घ्यावा अशी मागणी केली. हजारोंच्या संख्येनं गावकरी या ठिकाणी जमा झाले. या ठिकाणी मोठा राडा झाला. विनोद पवारांच्या मुलानं अधिकाऱ्यांच्या कानशिलातही लगावली.
नाही भिजलं नाही तुला जाळलं तर नावाचा वापरे विनोद पवार नाही. मी इतकं ध्यानात ठेव, लक्षात ठेव, नाही नाव लक्षात ठेव, इतकं इतकं ध्यानात ठेवलं तर आता जळेल तुला.
विनोद पवारच्या पत्नी आणि मुलीनं टाहो फोडला. नदीत उडी घेतल्यानंतर कोणीही विनोद पवारांना वाचवण्यासाठी प्रयत्न न केल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांकडून करण्यात आला. बराच वेळ उठून गेल्यानंतर या ठिकाणी एनडीआरएफची टीम दाखल झाली आणि विनोद पवारांचा शोध सुरू झाला.
काहीच नाही, काहीच नाही. आणि पाचशे सहाशे लोक बसले, यांना काही अधिकार नाही, यांना काहीच नाही, याला न्याय सुद्धा काहीच नाही दिलं, काहीच नाही.
डोळ्यासमोर त्यांच्या डोळ्यासमोर जर असा प्रयत्न करत आहे समजा एखादा व्यक्ती, तर यांचं काम नाही आहे का वाचवण्याचं? तरी पोलीस प्रशासन त्यांनी तरी करायला पाहिजे ना की तुम्ही हजर आहात, प्रोटेक्ट करा त्यांना, अडवा त्यांना, त्यांचा प्रश्न समजून घ्या, काय म्हणणं आहे त्यांचं काय नाही, तुम्ही त्याच्यावरती ऍक्शन घ्या, यांचं काम आहे.
याला सर्व बरोबरी शासन जबाबदार आहे.
पण यांनी असं कुठलंही कुठलीही ऍक्शन घेतली नाही.
दरम्यान सातत्यानं संघर्ष करूनही शेतकऱ्यांना आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास भाग पाडलं जातं असा आरोप यावेळी करण्यात आला. खरं तर या प्रकरणानं अनेक प्रश्न उपस्थित झाले. एक महिना आधीच आंदोलनाची माहिती असताना पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात का घेतले नाही? जलसमाधीचा उल्लेख असतानाही एनडीआरएफ पथक त्या ठिकाणी तैनात का करण्यात आलं नव्हतं? म्हणजे यात संबंधित विभागाचा आंदोलनाबाबतचा दुर्लक्षितपणा यातून दिसून येतो. घटना घडल्यानंतर मात्र उपविभागीय पोलीस अधिकारी आणि जामोदचे भाजप आमदार संजय कुटे या ठिकाणी पोहोचले. इथे प्रशासनासोबत आंदोलन करणारे सुद्धा तितकेच दोषी आहेत, कारण विनोद पवारांना पोहता येत नाही हे माहीत असून सुद्धा त्यांनी उडी मारू दिली आणि एवढंच नाही, जाऊ दे असं सुद्धा कोणीतरी या व्हिडिओमध्ये बोलून गेलं.
अरे कुदला हा कुदला हो पवार साहेब. जाऊ द्या.
दरम्यान विनोद पवारांनी उडी घेतल्यानंतर जवळपास कित्येक तास उलटून गेले तरी त्यांचा शोध काही होत नव्हता. रात्री उशिरापर्यंत शोध लागला नाही. अंधार पडल्यानं ही मोहीम थांबवण्यात आली. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा आपत्ती मदत पथकानं सुरुवात केली. तब्बल चव्वेचाळीस तासानंतर शोध आणि बचाव पथकास जलसमाधी आंदोलनकर्ता विनोद पवार यांचा मृतदेह सापडला. विनोद पवार यांचा मृतदेह चौदा किलोमीटर अंतरावरती धुपेश्वर जवळ पूर्णा नदी पात्राच्या गाळात फसलेला आढळला. जिल्हा प्रशासनाच्या निष्काळजीपणाने जीव घेतल्याची नागरिकांनी आरडाओरड सुरू केली. दरम्यान या घटनेनंतर मुंबईतील दादर रेल्वे स्थानकासमोर ऑल इंडिया संविधान आर्मीनं निदर्शनं सुरू केली. बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पवासियांना न्याय द्या अशा घोषणा यावेळी दादर रेल्वे स्थानकासमोर करण्यात आल्या.
जिगाव प्रकल्पग्रस्त माणसांच्या खात्यामध्ये पैसा आलाच पाहिजे. हमारी मांगे पूरी करो.
एवढंच नाही, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील जलसमाधी घेतलेल्या विनोद पवारांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि प्रशासनाच्या कारभारावरती ताशेरे ओढले. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, घटनेला बेताल आणि बेजबाबदार जिल्हाधिकारी जबाबदार आहेत. हा सरकारी अनास्थेने घेतलेला बळी आहे. सततच्या संघर्षानंतरही शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही. एखाद्या शेतकऱ्याला आपला जीव देऊन मागण्या मांडाव्या लागतात. विनोद पवार यांच्या मृत्यूला कारणीभूत राजकीय नेते आणि जिल्हाधिकारी जबाबदार असून त्यांनी या परिवाराला तात्काळ भेट देऊन मदत करावी. अद्यापही या परिवाराला जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनानं भेट दिली नाही. उलट जिल्हाधिकारी विनोद पवार यांच्या मृत्यूच्या बाबतीत बेताल वक्तव्य करतायत, असं हर्षवर्धन सपकाळ यावेळी म्हणाले. एवढंच नाही, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी देखील पवार कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांच्या मृत्यूला प्रशासनाला जबाबदार धरलं. बाईट रविकांत तुपकर.
जिगाव प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आडोळखुर्द गावामध्ये गावठाणचा रस्ता मिळाला पाहिजे या मागणीसाठी शहीद विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली पंधरा ऑगस्टला आंदोलन झालं आणि त्यांनी एक महिन्यापूर्वी जलसमाधीचा इशारा दिला होता आणि पोलीस प्रशासन आणि जिगाव प्रकल्पग्रस्त प्रकल्पाचे अधिकारी उपस्थित असताना त्यांनी सगळ्यांच्या समोर जलसमाधी घेऊन ते शहीद झाले, तरी सुद्धा पोलिसांनी अडवलं नाही किंवा जिगावच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी त्यांना अडवलं नाही. हा निव्वळ जिगाव प्रकल्पग्रस्तांचा आणि पोलीस अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा आहे. कुठल्याही आंदोलनकर्त्यांनी जर एखादा इशारा दिला तर त्याला त्याच्यापासून रोखणे त्या आंदोलनकर्त्याला आणि प्रशासनासोबत बैठक लावून त्याच्या प्रश्नावर मार्ग काढणे हा खरं तर प्रशासनाचं कर्तव्य असतं, पण दुर्दैवाने प्रशासनाने याच्यात कुठलीही कारवाईची भूमिका घेतली नाही आणि शहीद विनोद पवार हे त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत. बातम्या येताना मीडियामध्ये अशा आल्या की त्यांनी जलसमाधी घेतली, अमुक झालं, परंतु विनोद पवार हे लढाऊ सामाजिक कार्यकर्ते होते आणि ते सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी शहीद झालेले आहेत. आमची सरकारकडे मागणी आहे, एक तर त्यांच्या दोन्ही मुलांच्या नोकरीची व्यवस्था राज्य सरकारनं केली पाहिजे, विनोद पवार यांना शहीदाचा दर्जा दिला पाहिजे आणि या विनोद पवार यांच्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था पुढच्या चरितार्थासाठी केली पाहिजे आणि जे जे अधिकारी जिगाव प्रकल्पग्रस्त जिगाव प्रकल्पाचे अधिकारी आहेत आणि पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर नोकरीतून डिसमिस करण्याची कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
दरम्यान विनोद पवार यांच्या जलसमाधीनं त्यांचं कुटुंब पोरकं पडले. लोकशाहीच्या नियमानुसार माझ्या पतीनं जनतेच्या भल्यासाठी आंदोलन केलं, आंदोलनाची दखल घेतली नाही आणि माझ्या पतीच्या मृत्यूला जिल्हा प्रशासन जबाबदार असल्याचा गंभीर आरोप विनोद पवार यांच्या पत्नी आशा पवार यांनी केलाय.
दहा मिनिटं दे, पाच मिनिटं दे, चार मिनिटं उडाउडीचे उत्तर दिलेले आहे त्यांनी.
ज्यावेळेस यांनी कारवाई किती वेळानंतर सुरू केली तुम्हाला काय वाटतंय?
उडाउडीचे उत्तर दिलेले आहे. तीन तास झालेले आहे. तीन तास झालेले आहे, अजून काहीच झालं नाही.
तुमचा नेमका काय तुमचा नेमका काय आरोप आहे?
एवढंच नाही, विनोद पवार यांची लहान मुलगी हिनं सुद्धा आपल्या वडिलांसाठी न्यायाची मागणी केली आहे.
काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे पाचशे सहाशे लोक बसले, यांना काही अधिकार नाही, यांना काहीच नाही, याला न्याय सुद्धा काहीच नाही दिलं, काहीच नाही.
त्यांच्या डोळ्यासमोर जर असा प्रयत्न करत आहे समजा एखादा व्यक्ती, तर यांचं काम नाही आहे का वाचवण्याचं तरी?
ठीक आहे, निवेदन जे दिलेलं आहे, एका महिन्याआधी निवेदन दिलं आहे इथं, याला सर्व बरोबरी शासन जबाबदार आहे.
पोलीस प्रशासन त्यांनी तरी करायला पाहिजे ना की तुम्ही हजर आहात, प्रोटेक्ट करा त्यांना, अडवा त्यांना, त्यांचा प्रश्न समजून घ्या, काय म्हणणं आहे त्यांचं काय नाही, तुम्ही त्याच्यावरती ऍक्शन घ्या, यांचं काम आहे. पण यांनी असं कुठलंही कुठलीही ऍक्शन घेतली नाही.
आता या घटनेत पवार कुटुंबियाला मदतीच्या आश्वासनाची मागणी होते. विनोद पवारांच्या जलसमाधीनंतर गावकऱ्यांची मागणी ही कदाचित मान्य सुद्धा होईल, पण त्यांच्या मागे राहिलेल्या त्यांच्या कुटुंबाचं काय? लोकशाहीत आंदोलन करणं गुन्हा आहे का, असा सवाल या ठिकाणी पुन्हा एकदा उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.